न्यू इंग्लिश हायस्कूल येथे आकाशगंगा आणि सूर्यमालेचा थ्री डी शो. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव येथील न्यू इंग्लिश हायस्कूल येथे दिनांक सहा व सात नोव्हेंबर रोजी पोलाद स्टील जालना आणि श्रीहरी ओम ट्रस्ट आर्नी यांच्या संयुक्त विद्यमाने न्यू इंग्लिश हायस्कूलच्या सर्वच विद्यार्थ्यांना आकाशगंगेतील सूर्यमालेचे थ्री डी दर्शन घडवण्याचा आगळा वेगळा आणि माहितीपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. पोलाद स्टील कंपनीने एक मिनी तारांगणच शाळेच्या हॉलमध्ये उभे केले आणि वर्ग पाच ते दहावीच्या वर्गापर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकांना सुद्धा आपल्या आकाशगंगेची आणि सौरमालेची सहलच घडवून भारताच्या चंद्रयान यांची सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच यामध्ये आपली सूर्यमाला, सूर्यमालेतील सर्व ग्रह, उपग्रह आणि धूमकेतू याची सखोल माहिती यामध्ये देण्यात आली. अर्थातच ही माहिती मुलांसाठी फार महत्त्वाची असल्याने आणि मंत्रमुग्ध करणारी असल्या कारणाने सर्व मुलांनी ही प्रतिसौरमाला पाहण्याचा आनंद घेतला. अवकाशातील खगोलीय घटना प्रत्यक्ष डोळ्यासमोर घडताना पाहून मुलांनाही खूप आनंद झाला. पोलाद स्टील कंपनी जालना आणि ही मिनी सौरमाला तारांगण दाखवणारे operator Yogesh Chaudhari, Manoj Sapkal, area manager Mahesh sir, Vidarbha manager Devidas Adhav यांच्यासोबतच शाळेचे संचालक प्रमोद बुब, शाळेचे मुख्याध्यापक विजय कसरे, उपमुख्याध्यापक सुरेश कोवे, पर्यवेक्षक सुचित बेहरे तसेच शाळेतील सर्व शिक्षकांनी या उपक्रमाचे कौतुक केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.